भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा अमृत महोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि या अमृत महोत्सव वर्षामध्ये आज या परभणी शहरातील बाबासाहेब आंबेडकर पुतळ्या समोरील संविधानाची उद्देशिका जातीवाद्यांनी फाडून टाकून अत्यंत घोर अपमान केलेला आहे. हा तमाम आंबेडकरी जनतेचा अपमान आहे आणि त्यामुळं या प्रकरणामागे कोणत्या शक्ती आहे, कोण जातीवादी लोक या पाठीमागे आहे, या सर्वांचा निषेध करण्यासाठी उद्या परभणी शहर बंद करण्याचं आवाहन आम्ही सर्व आंबेडकरी संघटनेच्या वतीने करत आहोत आणि शांततापूर्ण हा बंद आम्ही करणार आहोत. आणि या आरोपीच्या पाठीमागे कोणत्या शक्ती आहे, कोणतं षडयंत्र आहे, याचा तपास पोलीस प्रशासनाने अत्यंत जबाबदारीने करावा.